नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी घेऊन आलो आहे तुला राशी 2024. पाहूया मित्रांनो, तुला राशीसाठी 2024 हे वर्ष कसं जातं आहे. शनी पंचम स्थानात आहे, गुरु मेष राशीमध्ये सप्तम स्थानात आहे. 1 मे नंतर तो अष्टम भावात जाणार आहे. राहू सहाव्या भावात आणि केतू हा 12व्या स्थानी म्हणजे व्ययस्थानी आहे. या सर्व गोचर ग्रहस्थितीचा जर विचार केला तर साधारण तुला राशीला 2024 हे वर्ष कसं जाऊ शकतं पाहूया आपण इथे. सर्वात प्रथम प्रेम. प्रेमाच्या बाबतीमध्ये जर तुम्ही म्हणाल तर तुमचं यावर्षी अगदी तुम्ही गोड गोड बोलणार आहात. प्रेमामध्ये प्रत्येकाची मनं तुम्ही जिंकणार आहात. सुरुवात अतिशय अनुकूल आहे. प्रेमविवाह जी मंडळी करू इच्छितात त्यांचे प्रेमविवाह होऊ शकतात. प्रेमविवाहाचे पूर्ण योग या वर्षी बनत आहेत. नात्यांमध्ये तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे चालणार आहात. उत्तम नाती जी आहेत तुमची जोपासण्याचा प्रयत्न करणार आहात. प्रेमामध्ये जर तुम्ही काही प्रयत्न करत असाल तर त्या प्रयत्नांना कुठेतरी यश येताना दिसणार आहे. एप्रिल, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये कुठेतरी प्रेमामध्ये तुम्हाला ताणतणाव जाणवताना दिसेल. त्यानंतर सामंजस्य कुठेतरी बिघडू शकतं. एकमेकांचे विचार हे कुठेतरी डिस्टर्ब होऊ शकतात किंवा वैचारिक वाद होऊ शकतात. इतर महिने हे अतिशय चांगले आहेत. एकमेकांमध्ये तुम्ही वेळ घालवू शकता. जुलै ते ऑक्टोबर अतिशय रोमॅन्टिक असे महिने आहेत. शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर ते डिसेंबर या महिन्यामध्ये तुमचा प्रेमविवाह होऊ शकतो किंवा विवाह होऊ शकतो. तर हे होतं प्रेमाबद्दल. आता पाहूया करिअर. करिअरबद्दलचा जर विचार केला तर उत्तम असं वर्ष आहे. उत्तम योग तुम्हाला या ठिकाणी चालून आलेले आहेत. संधी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या उपलब्ध होतील, त्याचा तुम्ही पूर्णपणे फायदा घ्यायचा आहे. ज्या कार्यक्षेत्रात तुम्ही असाल त्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचं साहस हे वाढणार आहे. आत्मविश्वास तुम्हाला वाढलेला दिसेल. निर्णय क्षमता तुमच्यामध्ये वाढलेली असेल की जेणेकरून तुम्ही मोठे मोठे जे निर्णय आहेत ती तुम्ही घेऊ शकता. ते निर्णय घेताना तुम्ही कुठेही घाबरणार नाही आहेत, कारण तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल. नोकरीमध्ये तुमची स्थिती ही उत्तम असणार आहे. वरिष्ठ तुमचे प्रसन्न असणार आहेत. कनिष्ठ तुमच्या हाताखाली काम करणार आहे हे व्यवस्थितशीर तुम्हाला साथ देणार आहेत. त्यामुळे उत्तम पद, पगारवाढ, प्रमोशन्स किंवा तुम्ही अपेक्षित असलेली ट्रान्सफर इत्यादी गोष्टी तुमच्या आयुष्यात यावर्षी घडू शकतात. मार्च एप्रिल थोड्याशा समस्या आहेत. दुसऱ्या नोकरीसाठी कदाचित तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर मे जून <clears throat> मध्ये तो प्रयत्न तुम्हाला होताना दिसेल किंवा तुम्ही कराल. आणि मे आणि जूनमध्ये तुम्हाला कुठेतरी विरोधकांपासून तुमच्या सावधान राहायचं आहे. विरोधकांचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. सतर्क राहायचं आहे, सावधान राहायचं आहे.
दुसरं असं की कटकारस्थानं तुमच्या विरोधात ह्या 2 महिन्यामध्ये होऊ शकतात. त्या उघड्या डोळ्यांनी थोडंसं राहिलं तर तुम्हाला ते कळतील आणि त्याच्यापासून तुम्ही अलर्ट राहा. ऑगस्ट सप्टेंबर हा पुन्हा एकदा अतिशय चांगला काळ आहे. त्या काळात तुमच्या नोकरीची स्थिती ही मजबूत असेल. एक वेगळं स्थान स्वतःचं तुम्ही करत असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये हे करणार आहात, बनवणार आहात आणि त्या अनुषंगाने तुम्ही कुठेतरी पाहाल की हे वर्ष पूर्णपणे कार्यक्षेत्रामध्ये व्यवस्थिशीर उत्तम गती घेऊन आलेलं, संधी घेऊन आलेलं आणि स्थिरता घेऊन आलेलं आहे. आता पाहूया शिक्षणाच्या बाबतीमध्ये. शिक्षणाच्या बाबतीमध्ये थोडीशी कठीण समस्या आहे. शिक्षणामध्ये अडचणी येऊ शकतात. शिक्षणाचा विस्तार हा जर तुम्ही करण्याचा विचार करत असाल किंवा शिक्षण नवीन काहीतरी घेण्याचा विचार करत असाल तर त्याच्यामध्ये कुठेतरी अडचण येऊ शकते. एकाग्रतेची तुमच्यामध्ये कमी होऊ शकते. त्यामुळे पूर्णपणे शिक्षणावर लक्ष ठेवायचं आहे. कुठेही मन विचलित न होता तुम्हाला शिक्षणाच्या अभ्यासामध्ये प्रयत्न करायचे. मार्च ते मे, ऑगस्ट ते ऑक्टोबर या कालखंडामध्ये कुठेतरी तुमच्या शिक्षणामध्ये आव्हानं येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे दृढ निश्चय करायचा आहे. कुठेही तुम्ही निश्चयापासून ढळायचं नाही आहे. मेहनत करायची, एकाग्र करा की जेणेकरून तुम्ही यश तुमच्या अभ्यासामध्ये प्राप्त करू शकता. स्पर्धा परीक्षा जी मंडळी देत असतील त्या स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय चांगले योग आहेत. स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्ही पास होऊन किंवा <coughs> उत्तीर्ण होऊन एखादी उच्च पदाची नोकरी तुम्हाला यावर्षी मिळू शकते. त्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करू शकता. मनासारखे शिक्षण ज्या ठिकाणी तुम्हाला अपेक्षित असेल त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन्स वगैरे होण्याचे पूर्णपणे योग वर्षाच्या उत्तरार्धात बनत आहेत. विदेशामध्ये जाऊन शिक्षण घेण्याचे जे तुमचे स्वप्न असतील तीसुद्धा यावर्षी उत्तरार्धामध्ये कुठेतरी पूर्ण होताना दिसणार आहेत. ओव्हरऑल बघितलं तर सामान्य असं हे वर्ष आहे, परंतु त्यातल्या त्यात कुठेतरी तुमची उन्नती आहे. आर्थिक आवक जर आपण स्पेसिफिकली बघितली तर उत्तम वर्ष आहे. आर्थिक स्थिती ही तुमची यावर्षी पूर्णपणे बळकट राहणार आहे. सर्वार्थाने आर्थिक उन्नतीचे योग हे वर्ष घेऊन आलेले आहे. त्यामुळे कुठेतरी तुम्ही गुंतवणूक कराल, स्वतःचं भविष्य हे मजबूत करण्याचा प्रयत्न कराल. मार्च, मे आणि ऑगस्ट नंतरचा काळ हा अतिशय उत्तम असा काळ आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये कदाचित तुम्हाला सरकारपासून एखादा लाभ प्राप्त होऊ शकतो. आता पाहूया परिवार. परिवाराच्या बाबतीत जर विचार केला तर परिवारदृष्ट्या हे मध्यम वर्ष आहे. सुरुवात उत्तम आहे. कौटुंबिक सामंजस्य तुमचं कुठेतरी वाढलेलं असेल. अंडरस्टँडिंग लेवल ही कुटुंबाची चांगली राहणार आहे. भाऊ बहिणींची साथ ही तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च हा महिना कुठेतरी तुम्हाला ताणतणावाचा जाऊ शकतो. संघर्ष होऊ शकतात. वादापासून थोडंसं तुम्ही कुठेतरी दूर ठेवायचे, अलिप्त ठेवायचे. शक्यतो वाद करण्याच्या भानगडीत पडू नका. त्यानंतर उत्तम स्थिती असणार आहे. परिवारामध्ये काही महत्त्वपूर्ण कामं तुमच्या घडून येणार आहेत की जी कामं मागच्या वर्षी नसतील झालेली.
त्याचे योग्य ते निर्णय घेऊन ती कामं तुमची यावर्षी परिवारात होऊ शकतात, त्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करू शकता. व्यापारात तुम्हाला कुटुंबाकडून साथ मिळणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही व्यापार करत असाल त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला कुटुंबाची साथ अपेक्षित आहे ती पूर्णपणे मिळणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला कुठेतरी आनंद होणार आहे की संपूर्ण कुटुंब हे व्यापारात आहे. भाऊ बहिणींसाठी तुम्ही प्रेरणा बनणार आहात. काहीतरी असं कराल की जेणेकरून तुमचे भाऊ आणि बहीण हे तुम्हाला फॉलो करण्याचा प्रयत्न करतील. भाऊ आणि बहिणीची मदत तुम्ही या ठिकाणी करणार आहात, त्यामुळे तुम्हाला परिवारामध्ये ओव्हरऑल बघितलं तर आनंद आहे. आता पाहूया संतती. संततीचा जर विचार आपण जर केला तर संततीसाठी हे तुमच्या अतिशय उत्तम वर्ष आहे. संततीची उन्नती होणार आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये पूर्णपणे उत्तम योग या ठिकाणी घेऊन आलेले आहे. तुमच्या संततीची एकाग्रता वाढणार आहे, शिक्षणात त्यांना यश येणार आहे. संततीला जर नोकरी अपेक्षित असेल तर नोकरी त्या ठिकाणी मिळणार आहे. ओव्हरऑल बघितलं तर संततीच्या दृष्टीने अतिशय चांगलं असं वर्ष हे आनंदी आनंदी घेऊन आलेलं हे वर्ष आहे. 15 मार्च ते 23 एप्रिल हे जे काही दिवस आहेत त्या दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या संततीवर पूर्ण लक्ष ठेवायचं आहे. त्यांची संगत काय आहे, वाईट संगत तर होत नाही आहे ना, याची पूर्ण काळजी घ्यायची आहे. त्यांचं आरोग्य कदाचित बिघडू शकतं किंवा त्यांना एखादी दुखापत होऊ शकते, एखादा अपघात घडू शकतो. त्यांच्या आरोग्याची तुम्हाला पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. आता पाहूया सर्वात महत्त्वाचं म्हणजे वैवाहिक सुख. वैवाहिक संबंध सुरुवातीला अनुकूल असणार आहेत, योग्य दिशा मिळेल, तुमचं मन शांत राहणार आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या तुम्ही पूर्णपणे जबाबदारीने पार पाडणार आहात. तुमचे जे जोडीदार असतील त्याच्याप्रती तुम्ही पूर्णपणे समर्पित असणार आहे. जोडीदाराची साथ तुम्हाला या ठिकाणी यावर्षी मिळणार आहे. तुमचे जे आज्ञाधर्म आहेत ते आज्ञाधर्म तुम्ही पूर्णपणे पाळणार आहात. जबाबदारी तुम्हाला समजणार आहेत की आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. जोडीदार तुमचा जो असेल तो तुमच्या पूर्णपणे खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करताना दिसणार आहे. त्यामुळे कुठेतरी तुम्हाला वैवाहिकमध्ये जीवनामध्ये एक खंबीर असल्याची जाणीव होईल. वर्षाचा पूर्वार्ध हा गुरु सप्तमात असल्यामुळे अतिशय चांगला जाणार आहे, त्यात काही वाद नाही. परंतु कुठेतरी 12 जुलै ते 26 ऑगस्ट 20 सप्टेंबरपर्यंत हा कालखंड तुम्हाला प्रतिकूल आहे. त्या कालखंडामध्ये तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचे वैचारिक वाद होऊ शकतात, ताणतणाव होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही कुठेतरी अपशब्द टाळायचा आहे, वाद करण्याच्या भानगडीत पडू नका. सर्वात महत्त्वाचं, जी मंडळी अजून विवाह झालेली नाही आहेत त्या लोकांसाठी पहिली जी 6 महिने आहेत त्या 6 महिन्यामध्ये पूर्णपणे विवाहाचे योग बनत आहेत आणि त्या 6 महिन्यामध्ये तुमच्या विवाहाच्या बोलणी होऊ शकतात, साखरपुडा होऊ शकतो किंवा लग्नसुद्धा होऊ शकतं. त्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करू शकता.
आता पाहूया व्यापार. सुरुवात उत्तम आहे, व्यवस्थित अशी उन्नती घेऊन आलेलं हे वर्ष आहे. सर्वात महत्त्वाचं, व्यापार हा तुमचा यावर्षी वेगाने वाढणार आहे. पुढे जाण्याची संधी पूर्णपणे तुम्हाला उपलब्ध होणार आहे आणि त्याचा तुम्ही उत्तम असा फायदा घ्यायचा आहे की जेणेकरून तुम्हाला उत्तम आर्थिक लाभ मिळू शकेल. मे ते ऑक्टोबर थोडासा कमजोर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जाणीवपूर्वक सावधान राहायचं आहे. कुठेही गाफील राहून चालणार नाही आहे व्यापारामध्ये. मोठे व्यवहार करताना पूर्णपणे समोरच्याची शहानिशा केल्यानंतर पूर्णपणे व्यवहार करायचा आहे. पूर्ण जाणून घेतल्याशिवाय कुठेही गुंतवणूक करण्याच्या भानगडीत पडू नका, अन्यथा नुकसान होऊ शकतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट, व्यापाराला गती. नवीन व्यापार तुम्ही करू शकता आणि व्यापार विस्तार जर तुम्ही करण्याच्या विचारात असाल तर व्यापार विस्तारही करू शकता. मित्रांनो, आता पाहूया वाहन आणि संपत्ती. वाहन आणि संपत्तीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हे वर्ष अतिशय अनुकूल आहे. पूर्वार्धामध्ये तुम्ही वाहन खरेदी करण्याचा तुमचा मानस असू शकतो आणि कदाचित तो मानस तुम्ही पूर्ण करताना दिसणार आहात. कुठेही वाहन घेताना तुम्हाला अडचण येणार नाही आहे. म्हणजे इवन तुमची जी काही फायनान्सची जी काही मॅनेजमेंट असेल वाहनाच्या संदर्भात, तर ती फायनान्सची मॅनेजमेंट ही पूर्णपणे मार्गी लागून वाहन तुम्ही घेऊ शकता. 5 फेब्रुवारी ते 15 मार्च हा कालखंड तुम्हाला वाहन घेण्यासाठी अतिशय अनुकूल आहे, त्या काळामध्ये तुम्ही घेऊ शकता. जुलै हा महिना तसंच डिसेंबर हा महिनासुद्धा तुम्हाला वाहन घेण्यासाठी उपयुक्त आहे. संपत्ती खरेदीसाठी तुम्हाला हे लाभदायक वर्ष आहे. घर घेऊ शकता, फ्लॅट घेऊ शकता किंवा बंगला, प्रॉपर्टी, ओपन प्लॉट या सर्व गोष्टी तुम्ही यावर्षी करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, घराचं जर तुम्ही सजावट किंवा रिनोव्हेशन काढलेलं असेल तर ते रिनोव्हेशन तुमचं ह्या वर्षात नक्की पूर्ण होणार आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे जे 2 महिने आहेत, हे 2 महिने तुम्हाला संपत्ती घेण्यासाठी अतिशय चांगले आहेत. आता पाहूया धन आणि लाभ. आर्थिकदृष्ट्या मगासपासून मी सांगतोय की अधिक उन्नती देणारं हे वर्ष, उत्तम कमाईचे साधनं तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. उत्तम पद्धतीने धनप्राप्ती होणार आहे. प्राप्त करण्यामध्ये तुम्हाला यश हे होणार आहे, परंतु त्याच्याचबरोबर तेवढे खर्चही ते असणार आहेत. अचानक काही खर्च तुमच्यासमोर येतील की जेणेकरून ते खर्च तुम्ही टाळू शकणार नाही. वर्षात थोडीफार क्वचित एखाद दुसऱ्या महिन्यामध्ये तुम्हाला आर्थिक चिंता जाणवली तर जाणवेल, अन्यथा हे वर्ष आर्थिकदृष्ट्या धनाच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगलं आहे. एप्रिल महिन्यात तुमचा व्यापार हा अतिशय उत्तम चालणार आहे. ऑगस्टमध्ये व्यापारामध्ये सरकारकडून एखादे लाभ होऊ शकतो. डिसेंबरमध्ये सुद्धा पूर्ण तुम्हाला आर्थिक लाभ अतिशय चांगला आहे. परंपरागत व्यवसाय करण्याचा जो तुमचा प्रयत्न आहे त्या परंपरागत व्यवसायालाच पुढे चालवण्याचा प्रयत्न ठेवा की जेणेकरून त्याच्यामधूनच तुम्हाला जे आर्थिक सुबत्ता आहे ती लाभणार आहे. दुसरं असं की गुंतवणूक तुम्ही यावर्षी करणार आहे, त्या गुंतवणुकीमध्ये तुम्ही लाँग टर्म गुंतवणूक केली म्हणजे दूर अति जास्त वेळेची जी गुंतवणूक असते त्यामधून तुम्हाला फायदा होणार आहे.
जानेवारी, एप्रिल, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 5 महिन्यामध्ये तुम्ही पूर्णपणे गुंतवणूक करू शकता. हे 5 महिने तुमच्या गुंतवणुकीसाठी चांगले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने आपण जर पाहिलं तर हा मध्यम असा काळ आहे. सुरुवात तुमची आरोग्याची अतिशय चांगली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला यावर्षी दिनचर्या पूर्णपणे सांभाळायची आहे. चुकीची दिनचर्या असेल तर ती बदली करायची आहे. संतुष्ट राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. मानसिक समाधान ज्या ठिकाणी तुम्हाला मिळेल अशी कामं तुम्ही करण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्वतःला आणि शरीराला आनंद मिळेल या गोष्टींकडे तुम्ही जास्त लक्ष ठेवायचं आहे. त्यातल्या त्यात तुमच्या मनाला जे आवडेल ते तुम्ही करून स्वतःच्या आत्मिक समाधानासाठी जे काही कराल ते तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त ठरणार आहे. दिनचर्येमध्ये तुमचं जे भोजन आहे, रात्रीची झोप आहे, या गोष्टी तुम्ही काटेकोरपणे पाळल्या पाहिजे. अन्यथा रक्ताचे काही आजार होऊ शकतात, ब्लड प्रेशर होऊ शकते, पोटदुखीचे किंवा पचनसंस्थेचे आजार तुम्हाला यावर्षी होऊ शकतात. स्नायू जे आहेत ते तुमचे कुठेतरी कमजोर होतील, तर त्या अनुषंगाने तुम्ही तुमच्या डाएटवर पूर्ण लक्ष ठेवायचं आहे. आता पाहूया मित्रांनो उपाय काय आहेत. उपायाच्या बाबतीत म्हणाल तर शनिवारी शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. हिरा किंवा ओपेल हे रत्न तुम्ही शुक्रवारी धारण करायचं आहे आणि भैरवनाथाची आराधना करायची की जेणेकरून हे वर्ष तुम्हाला अजूनही चांगल्या पद्धतीने जाऊ शकेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.